कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत दिवसेंदिवस रुग्ण वाढत असल्यामुळे कोरोनाचे सौम्य लक्षण असणाऱ्या व रुग्ण जास्त असल्याने या रुग्णांना 14 दिवस होम क्वारंटाईन करण्यात येत आहे. या रुग्णांवर दैनंदिन लक्ष ठेवण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने शिक्षिका व बचत गट सेविकाची मदत घेतली आहे. 30 एप्रिल रोजी नगरपालिका पुलगाव प्रशासनाने नगरपालिका सभागृहात तहसीलदार राजेश सरवदे यांच्या उपस्थितीत व मुख्याधिकारी विजय देवडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व सेवकांचे प्रशिक्षण शिबिर आयोजित केले होते. यात ग्रामीण रुग्णालय पुलगावचे अधीक्षक गोपाळ नारडवार द्वारे ऑक्सिमीटर कसा वापरावा, तापमान कसे घ्यावे, रुग्णांना दिवसभरात गरम पाणी व औषध कसे नियमित द्यावे हे या कार्यशाळेत समजावून सांगण्यात आले. यावेळी आरोग्य विभागातील राऊत, नगरपालिका प्रशासकीय अधिकारी अमर बागरे, सुनील मलिक, कोटांगडे, अश्विनी इंगळे यासह शिक्षिका व बचत गट सेविका उपस्थित होत्या. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.